नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, ज्योतिषशास्त्रात गणपतीला फार महत्त्वाचे स्थान आहे. अनेक जण रोज बाप्पांची विधिवत पूजा करतात, नैवेद्य दाखवतात. आपल्यावर व आपल्या कुटुंबियावर गणेशाचा आशीर्वाद राहावा म्हणून अनेक जण घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसवतात. पण घराच्या मुख्य द्वाराजवळ गणेशाची प्रतिष्ठापना करणं शुभ आहे की अशुभ आहे? मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसविण्याचे वास्तुनियम नेमके कोणते आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ गणपतीची मूर्ती बसविणे शुभ आहे. पण यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमचा मुख्य दरवाजा उत्तर किंवा दक्षिण दिशेलाच असावा तरच ती मूर्ती शुभ असते. पण ज्या घरात मुख्य प्रवेशद्वार पूर्व किंवा पश्चिम दिशेला असेल अशा घरात गणेशाची मूर्ती बसवू नये. मित्रो, गणेशाची प्रतिष्ठापना करताना एक गोष्ट नेहमी लक्षात घ्या की गणपतीचे मुख हे नेहमी आतील बाजूस असावे. असं म्हणतात की घराच्या मुख्य दारावर श्री गणेशाची मूर्ती स्थापित केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि जीवनात सुख समृद्धी तसेच शांती येते. मित्रो, खरं तर बाप्पा प्रत्येक रंगात, प्रत्येक आकारात आणि प्रत्येक रूपात छान आणि देखणाच दिसतो. पण वास्तुशास्त्रात म्हटल्याप्रमाणे तुमच्या घरात जर सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेंदूर रंगाची गणेशाची मूर्ती ठेवणे शुभ असते. याशिवाय गणपतीच्या हातात मोदक, लाडू किंवा बाजूला वाहन असावं असंही म्हटलं आहे. मित्रो, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर जर तुम्ही श्री गणेशाची मूर्ती बसवली असली तर एक गोष्ट मात्र लक्षात घेतली पाहिजे की गणेशाची सोंड नेहमी डावीकडे वाकलेली असावी. तसेच घराच्या उजव्या बाजूला वाकलेल्या सोंडेसह गणपतीचा फोटो असावा. असे असल्यास घरात सकारात्मक ऊर्जेचा वापर होतो आणि सुखसमृद्धी तसेच उत्तम आरोग्यही लाभते. वास्तुशास्त्रात घरातील वास्तूंशी संबंधित, देवदेवतांच्या संबंधित असे काही नियम सांगितलेले आहेत. तर मित्र, ही होती घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती बसविणे शुभ की अशुभ याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.